नमस्कार, रामकृष्ण हरी. माझ्या चॅनल तुमचे स्वागत आहे. माझे नाव लक्ष्मी. मी आज तुम्हाला श्री नर्मदा पुराण रेवाखंड पूर्वार्ध मराठी अनुवाद वाचून दाखवणार आहे. त्वदीय पाद पंकजम नमामि देवी नर्मदे. अध्याय एकशे विसावा. कुंभकेश्वर तीर्थ महात्म्य वर्णन. ओम नमो नर्मदाय. श्री मार्कंडेवाच. अंतः पर प्रवक्ष्यामि कुंभकेश्वरमुत्तमं हिरण्यकशिपुदय पुदैत्यो दा दानवो बलदर्पितः. मुनिश्रेष्ठ श्री मार्कंडेय वदले, हे राजेंद्र, त्यानंतर मी उत्तम कुंभकेश्वराचा महिमा सांगतो. हिरण्यकशिप नाम दैत्य बलगर्वित होता. तो त्रैलोक्यात प्रसिद्ध व सर्व लोकात अभेद्य होता. महातेजस्वी प्रल्हाद नावाचा त्याचा पुत्र भगवान श्री विष्णूच्या कृपेने आणि भक्तीने त्यांच्या राज्यात प्रतिष्ठित झाला. त्याचा पुत्र विरोचन व नातू बली झाला. बलीचा पुत्र बाणासूर व बाणासुराचा पुत्र शंबर झाला. शंबरच्या वंशात कुंभक नावाचा महाअसुर उत्पन्न झाला. हे बुद्धिवान, त्या कुंभकाने दानवाच्या विनाशासाठी उपस्थित झालेले घोर विष्णुमय महाभय जाणून आणि अन्य कोणते कारण नाही हे समजून पुत्र, पत्नी, मित्र, बांधव आदींचा त्याग करून मौन व्रत घेऊन तप सुरू केले. हाती रुद्राक्ष तसेच सूत्र धारण करून, मुंडन करून, करगोटा बांधून, भाज्यांचा रस व कुळिथाचे सेवन करून, वल्कल व मृगचर्म धारण करून, नित्य स्नान करून, श्री नर्मदाच्या श्री नर्मदा जलाचा आश्रय घेऊन त्या धैर्यवानाने हजारो वर्षे श्री महादेवाचे पूजन केले. तेव्हा भगवान श्री शंकर त्याच्यावर प्रसन्न झाले. ते योग्य वेळी मेघासमान गंभीर वाणीने दानवाला म्हणाले, हे श्रेष्ठ व व्रतपालन करणारा महाभाग कुंभक, मी तुझ्या प्रसन्न झालो आहे. कुंभक राजा, मौनव्रत सर्व कार्यात श्रेष्ठ व सर्व कार्यांचे साधक आहे. देव दानवांचा दुष्कर अशा त्या मौनव्रताचे तू इहलोकात पालन केले आहेस. तुझ्या मनाला रुचेल असा वर माग. कुंभक उतरला, जर आपण माझ्या प्रसन्न आहात व मला वर देऊ इच्छिता तर मी अक्षय व अमर होऊन स्वेच्छेने भ्रमण करावे. देवदानवांच्या सांघिक युद्धात पळून जाऊ नये. केवळ भगवान श्री विष्णूखेरीज दुसऱ्या कुणाचे मला भय नसावे. हे शंकर, ज्यामुळे मी संग्रामात सदा निर्भय राहून त्यांच्याकडून पराजित होणार नाही असे उपाय आपण सांगावे. भगवान श्री शंकर बदले, हे दानव, तू जिथे माझ्या सानिध्यात राहशील तिथे तुला श्री विष्णूंचे भय नसेल. तू निर्भय राहावे. देवादिदेव शंख, चक्र, गदाधर श्री विष्णूंच्या पुढे ना मी सर्व सुरासुर समर्थ आहेत. संपूर्ण लोकांचा एकमात्र स्वामी सर्व समर्थ श्री विष्णूंचा जो पुरुष द्वेष करतो तो क्षणभरी सुखी राहत नाही असे माझे मत आहे. त्यामुळे परम भक्तीने सर्व जीवांच्या कल्याणात तत्पर राहिल्यास तू चिरकाळ सुखी राहशील असे सांगितल्यावर भगवान श्री शंकर अंतर्धान पावले. त्यानंतर त्या तीर्थात महाबुद्धिवान कुंभकाने शांत स्वरूप सर्व दुःखरहित देवेश भगवान श्री शंकराची स्थापना केली. तो स्वर्गात गेला. हे युधिष्ठिर, तेव्हापासून ते तीर्थ कुंभक तीर्थ नावाने प्रसिद्ध झाले. हे सर्व लोकात प्रसिद्ध व महापातकनाशक आहे. हे राजश्रेष्ठ, तो मनुष्य कुंभक तीर्थ स्नान करून विधीपूर्वक श्री सूर्याची स्तुती करतो. त्याचे ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेदात स्तुती असे वेदपारंगत ब्राह्मणांचे पुण्य सांगितले. हे राजा, ते सर्व आज तुम्ही ऐका. अंग उपांगासहित ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेदांच्या गीतात जे फल मिळते ते केवळ गायत्री मंत्र जपणारा, केवळ गायत्री मंत्र जाणणारा प्राप्त करतो. त्या तीर्थात जो पुरुष स्नान करून पितृदेवतांचे तर्पण करतो, तसे भगवान श्री शंकराचे पूजन करतो, तो कामनारहित असो वा कामनासहित त्या तीर्थात शरीर सोडून जाणारा निसंदेह रुद्रलोकात जातो. हा स्कंद पुराणातील रेवाखंडाच्या पूर्व भागातील कुंभकेश्वर तीर्थ महात्म्य वर्णन नावाचा एकशे वीस अध्याय पूर्ण झाला. रामकृष्ण हरी. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. रामकृष्ण हरी. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.